याशिवाय 14 ऑगस्टला म्हणजे काल एक परिपत्रक अजून जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये काही ठिकाणच्या जागा या वाढवण्यात येणार आहेत, ते तुम्हाला सांगतो. नवी मुंबईला 210 जागा वाढणार आहेत, नागपूर शहरला 235, नागपूर ग्रामीणला 192 आणि पुणे शहरला 854 जागा वाढणार आहेत मित्रांनो. टोटल आता पुण्याची संख्या किती? 885. त्याच्यामध्ये 854 जागा अजून ऍड होणार आहेत. म्हणजे 2 नंबरला येईल 1739. पुणे शहरला सर्वात मोठी भरती असणार आहे मुंबई नंतर. 1739 जागा असणार आहेत मित्रांनो. या टोटल जागा ऍड होणार आहेत.
पुणे शहराचा वाढता विस्तार आणि लोकसंख्येमुळे नागरिकांच्या सुरक्षेची गरज लक्षात घेऊनच पुणे शहर पोलीस दलात लवकरच मोठ्या प्रमाणावरती भरती होणार आहे. शहरात नवीन 5 पोलीस ठाण्यांच्या निर्मितीची नुकतीच मंजुरी मिळाली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती मोठं मनुष्यबळही लागेल. त्यासाठी 1720 पोलिसांची पदं भरण्याच्या प्रस्तावावरती मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील उच्चाधिकार समितीकडून लवकरच अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. ही भरती गेल्या काही वर्षांतली सगळ्यात मोठी भरती असेल, मेगा भरती असेल.
जे पण विद्यार्थी या एक दोन भरतीमध्ये काही मार्काने हुकले असतील, एक दोन मार्काने राहिले असतील, त्यांची निवड राहिली असेल, पण मित्रांनो, ही संधी तुम्ही हातातून जाऊ द्यायची नाही.